जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वडोल गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. उल्हासनगर 3मधील वडोलगाव येथे ॲडव्होकेट किरण जाधव यांनी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची सजावट करून अभिवादनासाठी साकारण्यात आली होती. तसेच भारतीय बौद्ध महासभा धम्मयान दिनदर्शिका 2025चे कॅलेंडराचे वितरणसुद्धा समस्त वडोल गावातील उपासक, उपासिका आणि नागरिकांना धम्मयान दिनदर्शिका कॅलेंडर वाटप करण्यात आले. तसेच कॅन्डल मार्च व मेणबत्ती पेटवून अभिवादन फेरी काढण्यात आली. भंते धर्मपाल यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी ॲडव्होकेट किरण जाधव, शंकर जाधव, प्रल्हाद जाधव, बाळाराम जाधव, विनोद जाधव, सेवक जाधव, कुमार जाधव, संजय जाधव, मिलिंद जाधव, स्वप्नील सावंत, तीश जाधव, महिला शोभा जाधव, प्रिया पंडा, रंजना जाधव, यशोदा जाधव, विमल जाधव यांच्यासह समस्त वडोलगावकर उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाट.